आज मंगळवार 28 मे 2024. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र येशूला म्हणू लागला, पहा, आम्ही सर्व काही सोडून आपल्या मागे आलो आहोत. येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित सांगतो, ज्याने ज्याने माझ्याकरिता आणि सुवार्तेकरिता घरदार, भाऊ बहीण, आईबाप, मुलेबाळे किंवा शेतीवाडी सोडली आहे, अशा प्रत्येकाला सांप्रतकाळी छळणुकीबरोबर 100 पटीने घरे, भाऊ बहीण, आईवडील, मुले, शेते आणि येणाऱ्या युगात सार्वकालिक जीवन ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. तरी पहिले ते शेवटले आणि शेवटले ते पहिले असे पुष्कळ जणांचे होईल. चिंतन. आजच्या शुभवर्तमानातील संदेश कालच्या शुभवर्तमानाचा उतार्याचा विस्तार आहे. श्रीमंत व्यक्तीला स्वर्गराज्यात प्रवेश मिळणे किती कठीण आहे या प्रभू येशूच्या विधानाला प्रतिसाद म्हणून पेत्र शंका उपस्थित करतो. आम्ही सर्व काही सोडून आपल्या मागे आलो आहोत, तेव्हा आम्हाला काय मिळणार? यावर प्रभू येशू त्यांना तीन गोष्टीचे वचन देत आहे. जितका आपण त्याग केलेला आणि त्याच्या शतपटीने केली जाणारी परतफेड, सार्वकालिक जीवनाचे अभिवचन व स्वर्गराज्यात अगण्य स्थान. प्रभू येशूची ही शिकवण देवाने आणि त्याच्या राज्याचे मार्ग आपण पाहत असलेल्या मार्गापेक्षा किती भिन्न आहे त्याची आठवण करून देतो. जे श्रीमंत, सामर्थ्यवान किंवा गुणसंपन्न आहेत त्यांना नाही, तर देव नेहमी नम्र व विश्वासाने भरलेल्या लोकांचा शोध घेतो. जग ज्यांना प्रथम म्हणून पाहते अशा अनेकांना देवाच्या राज्याची उणीव भासेल, तर जगाचे दुर्लक्षित केलेले अनेक जण देवाच्या राज्यात महान असतील. खरंच देव आधार आहे आणि तो त्याची वचने पूर्ण करतो. आपले वचन भौतिक गोष्टीच्या बाबतीत असू शकत नाही, परंतु त्याने आपल्याला दिलेली आशा, आनंद आणि मनशांती अमूल्य आहे. आपण त्यावर विश्वास ठेवूया व त्याच्याकडून अनंत काळाचा लाभ घेऊया. सर्वस्वी विश्वास म्हणजे सर्वस्वी जीवन. हाताचे काही राखून न ठेवता पूर्णपणे त्याच्या स्वाधीन करणे, तसेच सर्व आशा, आकांक्षा, आस्था आता व सदा सर्व काळ कसलेही तर्कवितर्क न करता त्यालाच सुपूर्त करणे.